नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज परत एकदा आपण डोंगरात आलो आहे रानभाजी शोधण्यासाठी. तर एक हळूहळू कशी रानभाजी आहे ती या टायमाला येते, म्हणजे पावसाळा पडला ना की रानभाजी येते ती. तर ती रानभाजी आपण शोधण्यासाठी आलो आहे. तर आपल्यासोबत आईसुद्धा आहे आणि भरपूर आपण असताना वरती आलो आहे. खूप ठिकाणी आपण शोधला भाजी, म्हणून आता भेटली नाही ती सध्या. आता वरती आपण चाललो आहे, तर बघा आपल्याला ती भाजी भेटते की नाही रानभाजी. तर आई आहे पुढे आणि आपण चाललो आहे वरती. आता बघूया आपल्याला ती रानभाजी भेटते की नाही. तर आईने त्या दिवशी बघितली होती ती रानभाजी, तर आपण त्याच ठिकाणी चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो त्या भाजीची ओळख वगैरे करून दाखवतो आणि त्याचीच आता आपण रेसिपीसुद्धा बनवणार आहोत. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, आणि परत बघा नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चाललो आहे वरती. बघा समोर आई चालली आणि आपल्याला असं वरती जायचं आहे. आणि थकायलासुद्धा भरपूर झालं आहे चढायला, आणि पाऊस आहे ना मित्रांनो सकाळपासून भरपूर आहे, <clears throat> म्हणून जायला आम्हाला भेटलं नाही. तर आता आलो आपण. तर बघी आपल्याला अजून भरपूर वरती जायचं आहे, तिथपर्यंत असं आपल्याला असंच वरती जायचं आहे. तर मित्रांनो आपल्या लोकेशनमध्ये आपण पोचलो आहे. हे बघा पूर्ण ना मित्रांनो साईडला पूर्ण जंगलच आहे. बघा वातावरण सुद्धा एक नंबर आहे, पूर्ण तुम्हाला ग्रीनी भेटेल. आणि पायाखाली पण मित्रांनो बघत जावं लागतं, कारण की ना भरपूर झाड झालेलं आहे. हे बघा पूर्ण झाड झालं. आई तिथे पुढे गेले, बघा आईला वाटतं भेटली वाटतं. चला बघूया भेटली काय. हां आईला मित्रांनो भेटले. तर बघू शकता मित्रांनो ही रानभाजी आहे ती, याला आम्ही धीरेसुद्धा बोलतो, धीरे बोलतो याला. म्हणजे अशा प्रकारे असते. आणि हीच भाजी मित्रांनो आपण शोधण्यासाठी आलो. तर आता भेटलेली आपल्याला ही भाजी. बघा अशा प्रकारे त्याची पानं असतात, हे बघा, हे बघा अशा प्रकारे पानं असते. आणि आता आई तुम्हाला तोडून दाखवेल कशा प्रकारे ही कापायची ते. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायचे. बघा फक्त आपल्याला ह्याचाच वापर करायचा आहे भाजीसाठी. हे बघा ह्याच्या गाठीचा. तर चला तुम्हाला दाखवतो. अजून शोधायची आपल्याला, आणि तुम्हाला याची रेसिपीसुद्धा दाखवणार कशा प्रकारे ही भाजी बनवली जाते ती. भरपूर जणांना मित्रांनो माहिती नाही कशा प्रकारे भाजी बनवली जाते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कशा प्रकारे भाजी बनवली जाते. आमच्या त्याला दिरे बोलतात, दिनेसुद्धा बोलतात. खूप ठिकाणी अलग अलग नाव आहे. तुमच्या त्याला नक्की काय सांगता मला कमेंटमध्ये सांगा. तर आता आपण जाऊया पुढे. तिथेसुद्धा एक झाड दिसतो आपल्याला, बघूया त्याला आहेत काय, मोठं झाड दिसतोय, बघूया आपण. गवत बघा मित्रांनो खूप वाढलं आहे, जेणेकरून आपल्याला सांभाळून पाय टाकावं लागतं. हा बघा अशा प्रकारे ना पूर्ण हे बघा, ही पूर्ण साईडला मित्रांनो काही आलं आहे. हे बघा अशा प्रकारचा पूल वगैरे येतो पूर्ण ठिकाणी भरलेला आहे. आणि आपल्याला जाऊया पुढे.
मित्रांनो आलो आपण इकडे. हे बघा इथे सुद्धा एक भाजी आहे. हे बघा इथे सुद्धा एक दिने भाजी आहे. हे बघा इथे पण आपल्याला भेटले मस्त की मोठी आहे. हे बघा केवढी मोठी बघू शकता मित्रांनो, पूर्णपणे गेले खालपर्यंत. हे बघा अशा प्रकारे ही भाजी मित्रांनो, हिला दिनी भाजी बोलतात मित्रांनो. खूप कमी भेटते मित्रांनो हे. हे बघा आता आई तोडून दाखवेल, थोडं हातात घ्यायचं पाहता पाहता. हां असं ठेव, असं ठेव. हां ठेव इथं खाली ना. हे बघ, हे पण घे. हे बघ, हे गेलं, हे पण खालून तोड. हे बघा मित्रांनो इथे सुद्धा आहे ती रानभाजी. आपल्याला भाजीपुरती भेटलेली आहे, बस झालं आपल्याला. हे बघा एकच नंबर मित्रांनो काम झालेलं आहे आपलं, भाजीपुरती आपल्याला भेटले आहे. हे बघा हां बस झालं ना. कुठे अजून अजून आईला एक सापडले बघा. आणि मित्रांनो खायला पण खूप चांगली लागते भाजी आणि कुठेही तुम्हाला भेटणार नाही जास्त करून, ही फक्त जंगलामध्ये भेटते. हे बघा इथे आईला एक भेटले अजून. हे बघा पूर्ण भरलेले आहे. हे बघा मस्त आहे, अशी पानं असतात त्याला. हे बघा समजून घ्या पहिला, ते बघा अशा वगैरे पानं असतात त्याची. ही रानभाजी. आणि हां आपला आता श्रावण, तसं पण आपला ना श्रावण सोमवार चालू झालेला आहे, श्रावण चालू झालेला आहे.
हे उपासाला पण चालतात, शनिवारच्या उपासाला चालतात. ते ह्याच्यामध्ये जेवतात पण.
तर श्रावण हां ह्याच्यामध्ये श्रावणामध्ये याला जेवतात पण, हां ह्याच्या जेवतात पण पानामध्ये, ह्या जेवणात या पानामध्ये.
हा पान कोणाकोणाला लागतं.
आणि ह्याच्याच भाजी पण तुम्ही खाऊ शकता श्रावणामध्ये. श्रावणामध्ये खाली ना भाजी हा अप्रतिम लागते मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे याची भाजी बनवतात ते. तुम्ही डाळीत वगैरे कशामध्ये पण टाकू शकता. तर चला हे बघा अशा प्रकारे आपल्याला एवढी भाजी भेटली एक आईच्या हातामध्ये आणि इथे घेतले. तर दाखवतो. तर मित्रांनो आपण जे भाजी कापली ना, काढली ना, ते साफ करून घेते आई. बघा अशा प्रकारे आपल्याला पानं वगैरे काय घ्यायची नाही, फक्त अशा प्रकारे दांडी घ्यायची. हे बघा हे जे देठ आहेत ना मित्रांनो, ह्याच्यात आपल्याला भाजी बनवायची आहे. हे बघा अशा प्रकारे आता आई ना साफ करून घेते. हे बघा अशा प्रकारे फक्त आपल्याला देठ घ्यायचं आहे. बघा तुम्ही कधी शेवग्याचे शेंगे खाल्ले असतील ना, त्यासारखीच भाजी लागते आणि त्याच प्रकारे आपण बनवायची असते ही. हे बघा ह्याला सोलून वगैरे बनवायची असते. तुम्ही शेंगे खाल्लेच नाही तर त्यासारखीच ही भाजी, शेंगा म्हणजे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला एवढी भाजी भेटली आहे, भाजीपुरतं भेटलेलं आहे. हे बघा आता आपण चाललो आहे घरी. काय खूप मित्रांनो आम्ही प्रयत्न केला शोधण्याचा, खाली आम्हाला भेटली ना. आता वरती येताना आपल्याला 4-5 झाडं भेटली इकडे. आईने अगोदरच बघून आले होते, तर कोणी नेले ना ते चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आता इथे भरपूर लोक आहे ना घेऊन जातात भेटली भाजी. आणि ही डोंगरामध्ये ना लवकर भेटत नाही, खूप शोधावी लागते ही भाजी. तर आज भेटली आपल्याला ही बघा अशी भाजी असते. तर आता आपण चाललो घरी, तुम्हाला दाखवतो ही कशा प्रकारे बनवायची ती भाजी. तर चला मित्रांनो आता आपण घरी आलो आहे आणि हे बघा मस्त की आपण दिरीची भाजीसुद्धा घेऊन आलो आहे. हे बघा याला दिरेसुद्धा बोलतात, दिनेसुद्धा बोलतात. हे बघा अशा प्रकारे आपण घेऊन आलो आहे. आणि इथे मावशीने बिया ठेवल्या सुकवायला.
कुठले भोपळ्याचे आहेत ना? हां, भोपळ्याचे बिया. आणि आपला बघा टेबलसुद्धा तयार आहे गणपती बाप्पाचा. हे बघा, आता याच्यावरती डेकोरेशन आपल्याला चालू करायचं आहे. या शनिवार किंवा रविवारपासून आपल्याला चालू करायचं आहे. हे बघा, इथं टेबल आपला लावलेला आहे, चालू आहे काम. थोडंसं आपल्याला काम चालू करणार आहे डेकोरेशनसुद्धा. आता तुम्हाला मी दिरे भाजीची कशी रेसिपी बनवायची ती तुम्हाला दाखवतो, कशा प्रकारे याला साफ केली जाते ती भाजी. ह्याला मेन गोष्ट पहिला साफ करणं. तर तुम्हाला मी दाखवतो कशा प्रकारे ही भाजी साफ करायची ती.
आण कढई आण आणि सुरी आण पटापट, चल डाळ ठेवूया.
आई तुम्हाला दाखवेल. तर चला तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे ही साफ करायची भाजी ती. आता मित्रांनो, आता आईनं तुम्हाला दाखवते कशा प्रकारे भाजी साफ कशी करायची ती. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे सोलून घ्यायचं आपल्याला. दाखवा कसा मला मधला घ्यायचा का आपल्याला?
हा घ्यायचा.
हा वाला खाली गिरा घ्यायचा त्याचा. हां, हे बघा, अशा प्रकारे मित्रांनो साफ करायचं. जे म्हणलं तर गिरा असतं ना, ते आपल्याला फक्त त्याची आपल्याला भाजी बनवायची. हे बघा, सोलून बघा एवढीशी भाजी होती मित्रांनो. ही बघा, अशा प्रकारे ही भाजी साफ करायची. जे ह्याच्यामुळे तुम्हाला जे आतमध्ये दिसतं ना, हे बघा, हे फक्त आपल्याला गिरे घ्यायचं. हे बघा, खूप मेहनत आहे मित्रांनो साफ करायची. हां, अशा प्रकारे साफ करून घ्यायचे पूर्ण. नाही साफ नाही केलं तसं केसारखे लागतं ना याला.
हा.
हां, हे बघा, ह्याला जर साफ नाही केलं ना मित्रांनो तर केससारखे तुम्हाला तोंडामध्ये येतील. हे बघा, ह्याचे जे असते ना ते केसासारखे निघतात म्हणजे भाजी शिजल्यावरती. हे बघा, अशा प्रकारे आईनं साफ करून घेते. हे बघा, अजून एवढी भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. हे बघा, आणि तुमच्या इथे या भाजीला काय सांगता मला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या इथे त्याला दिरे बोलतात, दिनेसुद्धा बोलतात. हे बघा या भाजीला. आणि मित्रांनो हे ना पावसामध्येच येते जास्त करून. हे बघा, असे भाजी साफ करून घ्यायचे पूर्णपणे. हे बघा, फक्त आपला जो मधला गिर आहे ना तोच घ्यायचा आहे. ह्याच्यामधला जे गिर असतो ना, हा बघा, हा ह्याच्यामधला गिर असतो ना, हा बघा, हा आपल्याला फक्त घ्यायचा. मित्रांनो आपले ना धीरे भाजी ना पुन्हा साफ करून झाले. ते बघा, हे बघा, धीरे भाजी करून एवढी झाली मित्रांनो. हे बघा, तुम्हाला वाटतं भरपूर होत असेल म्हणून तर ही मित्रांनो भाजी ना लवकर भेटत नाही आणि खूप महागडी भाजी आहे. हे बघा, आता एवढीच झाली. हे बघा, साफ करून पूर्ण आपल्याला जे मधलं ते गिरं होतं ना तेच फक्त आपण घेतो. हे बघा, आता आई डाळ वगैरे धुवून घेते आणि मस्तपैकी डाळ त्यांना शिजायला ठेवणार आहे. तुम्हाला दाखवतो ह्याची कशा प्रकारे डाळ बनवायची ते. आम्ही डाळ जास्त बनवतो, तुम्ही याची भाजीसुद्धा बनवू शकता. आपण भाजीसुद्धा करतो याची. नेक्स्ट टाईम तुम्हाला मी ह्याची भाजीसुद्धा बनवून दाखवेन. तर सध्या आपण पहिला ना डाळ बनवणार आहे आज. ते बघा, डाळीमध्ये खायला खूप अप्रतिम लागते, खूप मस्त आहे. आणि मित्रांनो ही भाजी ना पूर्ण प्रोटीननी भरलेली आहे. बघा, पूर्ण प्रोटीन याच्यामध्ये, खूप चांगली भाजी आहे खाण्यासाठी अशी. आता एवढी आपण साफ करून घेतली आणि बाकीचा ना कचरा आपण फेकून टाकला. बाकीचा जो होता ना तो कचरा होता. हे बघा, अशा प्रकारे साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, आता आई ना पटापट भाजी डाळ बनवण्यासाठी ते चालपर्यंत. आता कायच्यामध्ये टाकणार, डाळीमध्ये टाकणार आहे,
हा, साफ धुवायचे.
धुवायचे. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे आपल्याला जास्त काय मित्रांनो काम नाही याच्यामध्ये, फक्त डाळ आपण बनवतो तशीच आपल्याला डाळ बनवायची आहे शेंग्याची आपण. हे बघा अशा प्रकारे त्याच्यात आता टमाटर वगैरे कापून टाकायचे आपल्याला आणि काय मिरची कापायची आणि आपण हे शिजवायला ठेवणार आहोत. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपण एक टमाटर कापून घेतला आणि याच्यामध्ये आपण 4 एक मिरची टाकणार आहोत आणि कुकरला लावून टाकणार आहोत पटाक्षी. आणि जसं आपण डाळ बनवतो तडका वगैरे देऊन, तसंच आपल्याला डाळ बनवायची. जास्त काय सिम्पल आहे मित्रांनो, जास्त काय याच्यामध्ये हे नाही. हे बघा मस्त की आता आईने मिरच्या तर टाकते त्याच्यामध्ये आणि कुकरला लावून टाकणार आहोत. तर तुम्हाला शिजल्यावरती मी दाखवतो. तर चला मित्रांनो, आपल्याला डाळ शिजून झाली आहे. बघा अशा प्रकारे आपली हा दिने भाजीसुद्धा बघा शिजून झालेलं मस्त की अशी ना डाळ बनवायची आपल्याला. आणि आता आई आता फोडणीला देते हे बघा टोपामध्ये. जसं आपण डाळीला फोडणी देतो ना आपण, तसंच सेम आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. बघा आई याच्यामध्ये काय लागते, मसाला टाकते, मसाला. आणि आमच्या इथे बाबूसुद्धा आहे बघा, इथे आला आमचा बाबू रेसिपी बघायला. बघा याच्यात आपण टाकला तर मसाला टाकला आणि ह्याच्यात आता काय गरम मसाला टाकला आणि ते तेलसुद्धा ठेवलं आपण गरम करायला.
हम्म.
आई आता फोडणी द्यायला याच्यामध्ये. आणि हो जिरा मसाला सगळे मित्रांनो आपण जसे मसाला टाकून असे मसाला टाकून घ्या पटापट.
जिरा मसाला,
आणि इथे फोडणी ठेवूया आता डाळीला आपण. त्यासाठी कढीपत्ता वगैरे आणला नाही आणि याच्यात धन्या मसाला टाकला आहे आता.
धनिया मसाला.
हे कढीपत्ता आणला, इथे आईने लसूणसुद्धा सोकवले आणि इथे कोथिंबीर घेतली आपण. आता पटापट आपण फोडणी देऊया. जिऱ्याची नाही देणार,
नाही, लसणीची द्यायची असते.
फक्त लसूणची. मित्रांनो फक्त ना आपल्याला ह्या डाळीला लसूणची फोडणी द्यायची, जिरा वगैरे काही टाकायचं नाही. हे बघा इथे आता मीठ वगैरे टाकून घेते. आणि इथे आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे बघा, खडक्यामध्ये मस्त तेल गरम झालं. आता आई पटापट आता फोडणी देईल. आता त्याच्यात आपल्याला लगेच लसूण टाकायचं. नाही मित्रांनो फ्राय झालेलं आहे, आता लगेच फोडणी देऊ आपण. खतरनाक असा मित्रांनो डाळीचा वास येतो आहे बघा. फोडणी देऊन झालेली आपली.
एक नंबर असा मित्रांनो डाळीचा वास येतो, मस्त सुगंध येतो डाळीचा. आणि इथे आम्ही आता थोडंसं पाणी टाकायला होतं. आणि याला किती आता 15-20 मिनटं ना उकळायचे? 10 मिनटं.
10 मिनिटात होऊन जा.
10 मिनटं मित्रांनो आपली डाळ ना रेडी होईल. हे बघा, एकच नंबर. आणि मित्रांनो भातासोबत खायला ना भारी लागते डाळ, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि मित्रांनो आता आपण मस्त डाळ वगैरे घेतलं आहे. बघा आपली डाळ नाही रेडी झाली आणि भात वगैरे मस्त वाढला.
घे नाही शेंगोळे
आणि इथे भेंड्याची भाजी आहे आणि इथे पापडसुद्धा आणि इथे आई वगैरे पण आहे. सगळे आम्ही जेवायला बसलो आहे. तर तुम्हाला आता मी टेस्ट करून दाखवतो कशा प्रकारे आपली डाळ झाली ती.
मस्त. महेश कोला घेऊ जाई मस्त. आमचे बेस शेंगोळे
हा माझी एक नंबर,
मिलगाटू जसे जाते.
फुल भारी झाली मित्रांनो, खूप चांगली लागली भाजी.
अजून बेस लागत.
माशीला पण विचारा कशी आली माशी भाजी?
मस्त झालं, एक नंबर, एक नंबर झाला,
हां आवडली ना? माशीने पहिल्यांदा खाली भाजी.
छान झाले एकदम. मी पहिल्यांदाच खाल्ली.
हां बघ, आई पण तिथे जेवते, आई पण खाते. आणि आम्ही पहिल्यांदा आई माशीने पहिल्यांदा खाली, तिला आवडली भाजी, एक नंबर लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटा असे नवीन व्हिडिओमध्ये. तर चला.